जी.आर.डी.टाटा स्कुल रस्त्यावर स्पीड ब्रेकर लावा, जिल्हाधिकाऱ्यांना स्कूलचे निवेदन. जी.आर.डी.टाटा स्कुल रस्त्यावर स्पीड ब्रेकर नसल्याने येथे अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. शाळांजवळ स्पीड ब्रेकर टाकणे बंधनकारक असून जी.आर.डी.टाटा स्कूल समोरील रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकण्याचे काम झालेले नाही. त्यामुळे दोन हजार बावीस पासून बांधकाम विभागाला स्पीड ब्रेकर टाकण्याचे निवेदन देण्यात येत असून अद्यापही बांधकाम विभागाने कोणतीही दखल घेतली नाही, अशी तक्रार निवेदनकर्ते जी.आर.डी.टाटा स्कूलचे लिपिक अंकुश इंगळे यांनी केली आहे. तक्रारीची दखल घेतल्या गेली नसल्याने दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी अजित कुमार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेत संबंधित विभागाला या स्कूलसमोर स्पीड ब्रेकर टाकण्याचे आदेशित करावे असे निवेदन देण्यात आले आहे.
अ, नमस्कार, मी जे आर डी टाटा स्कूल अँड एडुलॅब खडकी अकोल्याचा एक कर्मचारी आहे. अ, गेल्या दोन हजार बावीसपासनं आम्ही एक अ, मा माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि तसेच अ, अधि- अभि अधीक्षक अभियंता यांना दर दोन हजार बावीसपासनं आम्ही पत्रव्यवहार करतो की आमच्या शाळेच्या समोर जो रस्ता जातो त्याला एक डिवायडर द्या म्हणून, कारण की अ, प इयत्ता पहिली वर्गापासनं ते दहावी वर्गापर्यंत तिथे विद्यार्थी शिकतात आणि अपघाताचं ठिकाण असल्यामुळं त्या ठिकाणी जो अपघात होण्याची दाट शक्यता असतं. त्याच्यामुळं दोन हजार बावीसपासून आम्ही अ, सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना एक तिथे गतिरोधक द्यावा म्हणून हे एक विनंती करतोय, पण अद्यापही त्यावर अजूनही कारवाई झालेली नाही आहे. आजच्या तारखेतही मी पत्र दिलेलं आहे आणि दर महिन्याला मी हे पत्र देत आहे, पण त्याच्यावर अजूनही आम्हाला कुठल्याच प्रकारचा रिप्लाय आलेला नाही आहे आणि त्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. जर भविष्यात अशा प्रकारचा जर तिथे एखादा अपघात होत असेल तर याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार कोण असेल याची आम्हाला अ, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि अ, रा- अभियंता यांना एक सवाल आहे की जर भविष्यात जर याच्यात कुठे जीवितहानी झाली तर याची जबाबदारी तुम्ही घेणार का?
आपली मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की अ, जो रस्ता गेलेला आहे अकोल्यावरनं मंगळूरपिढीसाठी त्या शाळेच्या आवाराच्यात एक गतिरोधक दे- बसवण्यात यावा, हीच विनंती आहे आमची.